धुळ्यात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारात जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या जाहीर सभेमध्ये शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तर काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची जाहीर सभा पार पडली. या सभेदरम्यान उद्धव ठाकरे यांनी मोदींचा चांगलाच समाचार घेतला आहे. तसेच नाना पटोले देखील भाजपावर आणि नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचे पाकिस्तानशी संबंध असल्याचा घणाघाती आरोप नाना पटोले यांनी करत नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणादरम्यान काँग्रेस ही पाकिस्तानची बी टीम असल्याच्या वक्तव्यावर नाना पटोले यांनी मोदींवर पलटवार करत चांगलाच निशाणा साधला आहे. त्याचबरोबर निवडणुकीच्या काळात पाकिस्तानची आठवण काढणं म्हणजे नरेंद्र मोदींच्या पायाखालची जमीन सरकली असल्याचं म्हणत नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन खाल्लेल्या बिर्याणीची आठवण येत असल्याचं म्हणत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नरेंद्र मोदींवर निशाणा साधलाय.
मोदी बेभान झालेले आहेत, मोदी घाबरलेले आहेत. मोदींना झोळी लेके आए ते झोली लेके जाने का समय आ गया है. आणि म्हणून अशा बेभान वक्तव्य करून भारताच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तानचा उल्लेख करणं याचाच अर्थ भाजपच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. म्हणून ज्या पाकिस्तानमध्ये नवाज शरीफ ज्यावेळेस देशाचे त्या प्रमुख होते त्यावेळेस बिना आमंत्रणाने देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिथं विमानानं उतरणं आणि त्या ठिकाणची बिर्याणीची आठवण अजूनही नरेंद्र मोदींना काही विसरलेली नाही. त्यामुळे पाकिस्तानची सातत्यानं आठवण करणं हे त्यांचं दायित्वच आहे. पाकिस्तानशी त्यांचे संबंध आहेत, ज्यांचे संबंध असतात तेच लोक वारंवार पाकिस्तानचा उल्लेख करतात. पण पेपरला त्यांच्या ज्या जाहिराती आलेल्या होत्या की इंडिया आघाडी निवडून आली तर पाकिस्तानमध्ये गुलाल उधळला जाईल, हे जे त्यांची जाहिराती होत्या त्याबद्दल आम्ही ऑब्जेक्शन टाकलं. निवडणूक आयोगाने भाजपला नोटीस दिलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की हे आचारसंहितेचे उल्लंघन करण्याचं व्यवस्था आहे, त्यामुळे तातडीनं भाजपवर कारवाई करावी ही पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाकडे केली आहे.
काँग्रेस नेते नाना पटोले यांनी आज तिसऱ्या टप्प्यात झालेल्या मतदानावर बोलताना पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात महाविकास आघाडीच्या शंभर टक्के जागा पुढे असून तिसऱ्या टप्प्यात आजच्या दिवशी देखील महाविकास आघाडी पुढे आहे आणि चौथ्या टप्प्यात देखील महाविकास आघाडी पुढे असल्याचे चित्र असल्याचा विश्वास पटोले यांनी व्यक्त केला आहे. तर पवार कुटुंबियांच्या पारिवारिक वादात काँग्रेसला पडायचं नाहीये, त्यांच्याशी आम्हाला कुठलंही घेणं देणं नाही असं म्हणत नाना पटोले यांनी सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांच्या घरी जाऊन घेतलेल्या भेटीवर बोलताना मत व्यक्त केलंय. गेल्या साठ वर्षामध्ये काँग्रेसने केलेल्या विकासानंतर भाजपने दहा वर्षात फक्त विकण्याचं काम केलं असल्याचा आरोपही नाना पटोले यांनी भाजपावर निशाणा लावत साधला आहे. जनजागर मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.